Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
मालेगावजवळ 4 किलोमीटर अंतरावर असलेले वराणे गावाजवळ बस पलटी झाल्याची घटना घडली असून ही बस पुणे ते नेपाळ जाणारी ट्रॅव्हलर बस होती. ही बस हॉटेल साई पॅलेसजवळ पलटी झाल्याची घटना काल सकाळी 9 वाजेच्या दरम्यान घडली असून मालेगाव वराणे गावाजवळ हा अपघात झाला आहे. यामधील सर्वांना शासकीय रुग्णालय मालेगाव येथे दाखल करण्यात आले असून त्यामध्ये 8 ते 10 वर्षांचा एक छोटा मुलगा बसमध्ये अडकलेला असताना त्याला जेसीबीच्या साहाय्याने व स्थानिकांच्या मदतीने बसमधून बाहेर काढण्यात आले. बस क्रमांक AR 01 S 0306 traveller बस सकाळी 9 वाजेच्या सुमारास मालेगाव मार्गावरती पलटी झाली. वराणे गावाजवळ स्टिअरिंग रॉड तुटल्याने चालकाचे नियंत्रण सुटले अशी स्थानिक नागरिकांमध्ये चर्चा चालू होती. मात्र अपघाताचे कारण अजून स्पष्ट झालेले नाही. सामाजिक कार्यकर्ते भागवत झालटे हे मालेगावकडे खाजगी कामानिमित्त जात असताना त्यांना बस पलटी झाल्याचे फोनद्वारे समजले. त्यामुळे त्यांनी घटनास्थळी धाव घेतली व त्या ठिकाणी उतरून लगेच अग्निशामनला बोलवून मदत कार्य सुरू केले. त्यामुळे सर्वांना ताबडतोब शासकीय रुग्णालयात पोहोचवण्यात मोठी मदत झाली. भागवत झालटे यांनी बसमध्ये जाऊन त्या मुलाचा हात अडकलेला असताना त्याला सुखरूप बाहेर काढून त्याला मदत करून ॲम्ब्युलन्सद्वारे मालेगाव येथील शासकीय रुग्णालयात पोहोच केली. मालेगावजवळ 4 किलोमीटर अंतरावर असलेले वराणे गावाजवळ ही घटना घडली असून सामाजिक कार्यकर्ते श्री भागवत झालटे यांनी प्रत्यक्षात हॉस्पिटलमध्ये जाऊन अपघातग्रस्तांना भेट दिली व त्यांनी पुढील उपचारासाठी डॉक्टरांना घटनेची सविस्तर माहिती दिली व यांनी लवकरात लवकर उपचारासाठी मदत करावी अशी मागणी केली. Bureau report, Hindavi Swarajya news, Malegaon.